नमस्कार मित्रांनो, मी kavi devdatta chaudhari गावाकडची एक अतिशय सुंदर कविता सादर करतो, गावाला गावपण देणारी. कवितेचं नाव आहे गाव माझं हरवून गेलं. गाव माझं हरवून गेलं. माणसं गेले, पाखरं गेले, घरटही शहरात वाहून गेलं. माणसं गेले, पाखरं गेले, घरटही शहरात वाहून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. टायर कुणी चालवत नाही, गोट्या कुणी खेळत नाही. टायर कुणी चालवत नाही, गोट्या कुणी खेळत नाही. नदी नाल्यांना पहिल्यासारखे आता कुणी पोहवत नाही. नदी नाल्यांना पहिल्यासारखे आता कुणी पोहवत नाही. सूर पारंब्या लपाछपी विटी विटी दांडू नामशेष झाले. सूर पारंब्या लपाछपी विटी दांडू नामशेष झाले. डोक्याचे खोके करणारे मोबाईलवरती गेम आले. डोक्याचे खोके करणारे मोबाईलवरती गेम आले. मोबाईल आणि टीव्हीच्या प्रवाहात बालपण सारं वाहून गेलं. मोबाईल आणि टीव्हीच्या प्रवाहात बालपण सारं वाहून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. पिंपळाच्या पारावरती म्हातारे कोतारी बसत नाही. पिंपळाच्या पारावरती आता म्हातारे कोतारी बसत नाही. ओल्या शेणाच्या गौऱ्या थापताना महिला मंडळ दिसत नाही. ओल्या शेणाच्या गौऱ्या थापताना महिला मंडळ दिसत नाही. पहिल्यासारखे सणही आता उत्साहाने होत नाहीत. पहिल्यासारखे सणही आता उत्साहाने होत नाहीत. शिकलेली पिढी नव्या रीतींना अजिबात महत्त्व देत नाही. शिकलेली पिढी नव्या रीतींना अजिबात महत्त्व देत नाही. पैसा कमवण्याच्या नादात माणसाचं जगणंच राहून गेलं. पैसा कमवण्याच्या नादात माणसाचं जगणंच राहून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कौलारू घरं गेली, घरासमोरचं अंगण गेलं. कौलारू घरं गेले, घरासमोरचं अंगण गेलं. अंगणावरचा मांडव गेला, सिमेंटचं जंगल आलं. अंगणावरचा मांडव गेला, सिमेंटचं जंगल आलं. ढोल पावरीवरचा नाच गेला, काहाळी संबळचा सूर गेला. ढोल पावरीवरचा नाच गेला, काहाळी संबळचा सूर गेला. फेर धरून नाचवणारा सुंदर असा तूर गेला. फेर धरून नाचवणारा सुंदर असा तूर गेला. आपोआप होत गेलं की माणसानं सारं ठरवून केलं. आपोआप होत गेलं की माणसाने सारं ठरवून केलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. रानभाज्यांची लज्जत गेली, दररोज चिकन शिजू लागलं. रानभाज्यांची लज्जत गेली, दररोज चिकन शिजू लागलं. आधुनिकतेच्या नावाखाली गावाचं गाव पण विझू लागलं. आधुनिकतेच्या नावाखाली गावाचं गाव पण विझू लागलं. आळवा करवंदा तोरणांसाठी रानात कुणी भटकत नाही. आळवा करवंदा तोरणांसाठी रानात कुणी भटकत नाही. निसर्गापासून दूर चाललोय, कुणालाच काही खटकत नाही. निसर्गापासून दूर चाललोय, कुणालाच काही खटकत नाही.
गावातल्या माणसांना शहर सारं खाऊन गेलं. गावातल्या माणसांना शहर सारं खाऊन गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. गावाला गावपण देण्यासाठी कधीतरी गावाला येत जावं. गावाला गावपण देण्यासाठी कधीतरी गावाला येत जावं. आठवणींचं चांदणं मित्रा ओंजळीत भरून नेत जावं. आठवणींचं चांदणं मित्रा ओंजळीत भरून नेत जावं. तुम्ही तर यावं पण पोरासोरांना घेऊन यावं. तुम्ही तर यावं पण पोरासोरांना घेऊन यावं. आजी आजोबांच्या मांडीवरती थोडंसं त्यांना खेळून द्यावं. आजी आजोबांच्या मांडीवरती थोडंसं त्यांना खेळून द्यावं. गाव शहराला जोडणारी आता हीच पिढी नाळ आहे. गाव शहराला जोडणारी आता हीच पिढी नाळ आहे. जगण्यात गाणं भरणारे गाव म्हणजे सकाळ आहे. जगण्यात गाणं भरणारे गाव म्हणजे सकाळ आहे. कुणी येतात कधी कधी, कुणी मात्र आवरून गेलं. कुणी येतात कधी कधी, कुणी मात्र आवरून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. कोण जाणे कुठे माझं गाव हरवून गेलं. धन्यवाद.